नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील savlyachi janu savli ही मालिका प्रेक्षकांच्या प्रचंड आवडीची मालिका आहे. सध्या या मालिकेत सावलीचा अपघात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र सर्व घडत असताना अभिनेता सारंगने त्याच्या चाहत्यांसोबत मोठी आनंदाची बातमी शेअर केली आहे. सारंग आता नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सारंगचा एक नवा चित्रपट भेटीला येत आहे. kir katta kir असे या चित्रपटाचे नाव आहे. सारंग या चित्रपटात प्रमुख भूमिकेत असून या चित्रपटाचा पहिला टीझर प्रदर्शित करण्यात आला आहे. सारंग म्हणजेच अभिनेता saiketkamatने अनेक चित्रपटात काम केले आहे. तो पुन्हा एकदा नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तसेच पुन्हा नव्या भूमिकेतून तो आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, तुम्हाला savlyachi janu savli ही मालिका आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.